राहुरी तालुक्यातील उंबरे इथं अज्ञात भामट्यानं एका किराणा दुकानात पत्रा उचकटून आत प्रवेश केला आणि दुकानातील रोख रक्कम व काजू, बदाम, तूप सारख्या महागाचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना दिनांक 14 फेब्रुवारी रोजी सकाळी उघडकीस आली. रामदास भाऊराव गायकवाड, वयवर्ष 60, हे राहुरी तालुक्यातील उंबरे माळवाडी इथं राहत आहेत. त्यांचं उंबरे इथं किराणा दुकान आहे. रामदास गायकवाड हे दिनांक 13 फेब्रुवारी रोजी रात्री नेहमीप्रमाणे त्यांचं किराणा दुकान बंद करून घरी गेले होते. ते 14 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 7 वाजे दरम्यान त्यांचं दुकान उघडण्यासाठी आले असता दुकानात चोरी झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. दरम्यान अज्ञात भामट्यांनी रामदास गायकवाड यांच्या दुकानाचा मागील बाजूचा पत्रा उचकटून आत प्रवेश केला. दुकानातील सामानाची उचकापाचक केली आणि दुकानातील 18,500 रुपये रोख रक्कम व 9,000 रुपये किमतीचं तूप, काजू, खारीक, बदाम असा एकूण 27,500 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. घटनेची माहिती मिळताच राहुरी पोलीस पथकानं घटनास्थळी हजर राहून घटनेची माहिती घेतली. रामदास भाऊराव गायकवाड यांच्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर 111/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 305 अ, 334 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. VISION PLUS NEWSसाठी मीनाक्ष पटेकर, राहुरी.